गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. हे बघा, हे आत्ता उठलंय स्वरूपराजे आणि ही आहे माझी मुलगी, अभ्यास करत आहे. ॲक्च्युली आम्ही यांना सोडून हेल्थसाठी गेलतो. हेल्थ म्हणजे वजन वाढलेलं आहे, तर त्यांनी आपलं हेल्थ कसं ठेवायचं आणि आपल्याला काय काय जेवायचं याबद्दल ते लेक्चर देतात दररोज. आज आणि उद्या दोन दिवसाचं फ्री जेवण आहे, म्हणजे नाश्ता असतं, व्हॅनिला टाईप ज्यूस होतं आणि एक एनर्जी ड्रिंक होतं. अशा प्रकारे दोन ड्रिंक होते. हे बघा, गवार रात्री निवडून ठेवलं आहे आणि आता मी करत आहे धपाटे. चला, धपाटे क तुम्ही कसं करता तर ते मला सांगा तुम्ही. आणि खूपच सुंदर पद्धतीचा होता. हे बघा, मी आता दोन प्लेट घेतलेली आहे. हे हाइड अँड सीक बिस्किट खूपच छान आहे, लेकरं बिस्किट बिस्किट करतात. हिरवी मिरचीचं प्युरी घालणार आहे मी आणि याच्यामध्ये बेसन घालणार आहे. याच्या आधी मी सांगितलेलं आहे, चपातीचा डब्बा कोरडं पीठ मी ह्याच्यात घेते. पाणी घेतलेले पीठ मला टोपल्यात घेऊन ये म्हण. मसालेमध्ये हळद घालणार आहे आणि हे मेथी मी वाळवून ठेवलेली आहे. मेथीचा दाणा विकत पण मिळतं, पण घरात तयार केलेलं चव वेगळं असतं. तर बे एवढं ज्वारीचं घेतले, बेसन घालणार होतं. आणि हे बघा, मीठ घालायचं. काचेच्या भरणीत ठेवते मी मीठ, कारण काचेच्या भरणीतच ठेवायचं असतं. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं, तिथं त्यांनी म्हटले की आपण आपला चिडचिडे स्वभाव यामुळेच वाढतं आणि थकवा वगैरे येतो ना आपल्याला, त्याच्यामुळेच थकवा वगैरे येतं. तर बेसन घालते मी, बेसन घेते अंदाजे आपलं किती घालू वाटतं. त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि चटणी पण घालते, मसाला कुठला घालू वाटलं तर. आणि आपलं मोहल छान ठेवायचं. त्यांनी सारखं सारखं म्हटलं भरपूर पाणी प्यायचं, मोहल छान ठेवायचं. आणि काय झालं होतं, जे भाऊ होते तर त्यांनी म्हटले की त्यांच्यावर जबाबदारी खूप पुरुषांवर असतं की घरातलं कर्ज वगैरे फेडायचं वगैरे, तर त्यामुळं ते जबाबदारीमुळं टेन्शनमध्ये राहत असतात. मग तर बरोबर आहे, तुमच्यावर पुरुषांवर जास्त जबाबदारी असते, पण मला वाटतं की बायकांवर पण जबाबदारी घरच्यापेक्षा घर घर सांभाळतं ते सांभाळू शकते जॉबचं पण. काही बायका चिडचिडेपणा करतात, मान्य आहे, तितकं प्रेशर असतं. तर मी त्या भाऊंना, विष्णू भाऊ आहे, त्यांना बोलत होते की मी की काही पुरुष राहत नाहीत की फ्रीली कधी निसर्गाचा आनंद घ्यावं, नुसतं काम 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 असं करतात. तर तर दुसरे भाऊ मध्ये बोलले की त्यांच्या पुरुषांवर जास्त जबाबदारी असते, लोन वगैरे फेडायचं वगैरे, तर बायका देखील व्यवस्थित ती जबाबदारी पार पाडू शकतात असं मला वाटतं. आता मेथीचं घातले आहे, ताजी कोथिंबीर घालायचं. आता काय झालं, गाडीने खर्च काढलेला आहे. गाडी मेथी जिरा पावडर गाडीने खर्च काढलेला आहे. आता मला प्युरी करायचं आहे. हिरवी मिरचीमध्ये अद्रक घालायचं, लसूण का लसूण अद्रक आणि जिरा पावडर पण घालते आणि ते प्युरी करताना त्याच्यामध्ये पण थोडं ताजं जिरा घालते. दोन्हीचं टेस्ट मस्त लागतं. आपण जॉईंट फॅमिली असेल तर पण आपण सगळं काही म्हणजे जॉईंट फॅमिली पण सांभाळू शकतो. आता सासूसरे वारले त्यामुळे जॉईंट फॅमिली नाही आहे, पण मी कॉलेज करत होते आणि घरची सगळी जबाबदारी व्यवस्थित पार पडत होते. जॉईंट फॅमिलीमध्ये पण खूप जबाबदारी असते तर बरोबर आहे, पण आपण व्यवस्थित सगळं आमचं हँडल करू शकतो आपण बायका सगळं सगळं. आणि तुम्हाला काय वाटतं सांगा. मी कोथिंबीरचं पण कढीपत्त्याचं पण पावडर तयार करते. त्यांनी सा दररोज एक विषयावर बोलणार मग हेल्थ. आजचं तेलाचा विषय, तर लाकडाच्या घाणीचं तेल कसं चांगलं आहे असतं. पंधरा किलो आपण शेंगदाणे नेलं तर दहा किलोपर्यंत तेल निघतं असं बहुतेक. बघा ताजी कढीपत्ता. आता काल चिवडा करायचा म्हणून म्हणले ते चिवडा झालाच नाही मला. झोप खूप येते रात्री, पण लेकरं काय स्वरूप मला काही झोपून दिलं नाही लवकर. दीदी झोपती, दोन दोनदा रागवलं किंवा एक पप्पांचं पटकन केलं की झोपती, पण स्वरूपला काय लवकर झोपच येत नाही. दुपारी झोपवत नाही मी. आता मी सगळी तयारी केलेली आहे. याच्यामध्ये फक्त हिरवी मिरची, अद्रक आणि थोडीशी दही घातलं पण चालतं. त्याचं प्युरी करून घालून घट्ट पीठ सरमळते आणि तो देवाची पूजा करायची आहे. चला नंतर भेटूया. इथे जामून तळत मंदाच्यावर, इकडे भजीसाठी पीठ मळलेलं आहे, तिकडे पाक तयार करणार आहे. इकडे शेंगा शेंगाची पोळी करण्यासाठी शेंगा भाजलेला आहे. आता चिवडा करायचा आहे. मग अशी म्हणणे ना तुम्हाला गाडीने काम काढलेलं आहे, ते सर्व्हिसिंगला टाकलं नाही, जरा संडेचं फिरायला गेलो असतो. आणि धपाटे मस्तपैकी नाश्ता केलेले आहेत, दही आणि धपाटे आहे बघा. तूप लावून ठेवलेलीच होते मी डब्यामध्ये. आणि आता काय मस्त डिश करत आहे मुलांसाठी. जामून झाल्यावर स्वामीने द्यायचं. हे बघा, मी पहिले लिहिते श्री गणेश नमा, मग त्या नाही, पहिलं लिहिते मी मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हे मंत्र आहे, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. त्यानंतर लिहिते श्रीकृष्ण श्री वीरभद्रेश्वर नमा. कुलदेवताचं नाव लिहिते आणि कुलदेवीचं नाव लिहितं पण चालतंय, ओम कुलदेवी प्रसन्न. मी फक्त ओम श्री वीरभद्रेश्वर नमा लिहिते. आणि मग अशी काय झालं होतं, मग घर आवरत होतो मी आणि मिस्टर, तिकडचं सगळं हे ते आवरत होतो, ते रॅक आवरत होतो. आणि जास्त ते जास्त काम वाढलं की मला ना कंबर दुखतं. मला सीझरचं दोन लगेच लगेच झालेत बाळ, एकावर एक एक झालं की लगेच दुसऱ्यांदा लगेच दुसरं बाळ झालं ना, त्यामुळे मला सीझरचं कंबर खूप त्रास होतो, अंग दुखत आहे. आणि एवढं त्रासच झालं ना, आणि कम दिवाबत्ती करायची सुद्धा इच्छा न होत नव्हती, तरीसुद्धा फ्रेश झाले. आणि ते एक संध्याकाळचं वातावरण आपण घरात आपण प्रसन्न वातावरण आणणं गरजेचं असतं. आणि सकाळी मी लाईफ केअरमध्ये ते जेव्हा गेलेली होती तिथे ते सांगत होते की त्यांनी आपलं मूड नीट ठेवायचं, लेकरांवर चिडचिडपणा करायचं नाही, अगदी आनंदित राहायचं, हॅप्पी राहायचं आणि भरपूर पाणी प्यायचं, हॅप्पी राहायचं, तेच सांगत होते त्यांनी, फक्त मूड नीट ठेवायचं. आणि काय झालं तो विषय ना, जेव्हा मी त्यांना म्हटलं, त्या मी त्यांना बोलत होते की आपण आपण आपल्या मिस्टरांना आपण मदत करू शकतो लेकरांना सांभाळत, तरी लेक नवऱ्याला काही नवऱ्याला काही नवऱ्यांना वाटत असतं की आपण चार भिंतीतच राहिलं पाहिजे. मुलं क्रिकेट खेळत आहे, मम्मी मम्मी हाक मारत आहे, काय बाळा, हां आल्यावर सांगते आल्यावर. आणि मग आताच त्यांनी ते नुसतं मोबाईल टी व्हीने ख थोडेच दिवस राहिले, आता पाच दिवसच झालेत, इथं कधी शाळा चालू होईल असं वाटत आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे लेकरं सांभाळायचं खूप तारेवरची कसरत असते. तर मी कशावर होते, हां, त्या ताई, हां मी भाऊंना बोलत होते, विष्णू सर आहेत त्यांचं नाव मी सांगितले तुम्हाला. तर आपण मुलांना सांभाळत आपण काम करू शकतो असं मी त्यांना सांगत होते. तर नाही काही नवऱ्यांना पटत नाही, तर मूड कसं फ्रेश ठेवायचं, तेच त्यांना स्वतःवरच घेते जबाबदारी. मी त्यांना सांगत होते की सारखं काम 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 काम, पुरुष आहे म्हणून जबाबदारी त्यांच्यावरच, मी आपण पण बाई घेऊ शकतो जबाबदारी, हे मी सांगत होते. तर त्या लाईफ केअरमध्ये दुसरे भाऊ होते ना, मग ते मध्ये बोलले, माझी ॲक्च्युली माझी पत्नी इंजिनियर आहे आणि मी म्हणले की मग असं ते सांगत होते त्यांचं असं असं, मग म्हणले की घरात बघून ती बाळाला बघून ती काम करू शकते ना. तर जेव्हा ती डो डो कानामध्ये जेव्हा ती ते स्पीकर ठेवून घेते आणि हेडफोन ठेवती कानामध्ये आणि मग जेव्हा मग मग ते काम करते ना, तेव्हा तर मध्ये बाळ आलं, बाळाला काहीतरी पाहिजे असेल तर ती देऊ शकत नाही, बाळ मध्ये मध्ये की तर ती त्याला धकलून देते, मारते, मग इतकं प्रेशर असतं कामाचं. तर मग मला कळलं लाखो रुपये कसं कमवतात ते इंजिनियर लोक, घरात बसून लाखो रुपये.
तर ते मिस्टरांना पण मान्य नाही आहे की आपण काम करा पण पैशासाठी, की जर एका नवऱ्याने भागत असेल तर तुम्ही लेकराला मारत तुम्ही काम करण्याची गरज नाही आहे. बरोबर आहे. मग एका बाजूने जर तुम्हाला कामाचा त्रास होत असेल, ते काम होत नाही, तुम्ही उगाच जगाला दाखवण्यासाठी करत असेल तर लेकरांना मारत बरोबर आहे. पण मी काम करणार आहे. ते यूट्यूबमधलं काम करते की ती मला स्वामींची आवड आहे म्हणून, आणि एक मी काहीतरी करायचं आहे, मला काहीतरी माझं असं अस्तित्व निर्माण करायचं म्हणून, आणि दुसरं मला काम करायचं आहे तर ते मला माझे काही स्वप्न आहे ते माझं मी माझ्या हिमतीवर पूर्ण करू शकते ह्याच्यासाठी काम करायचं आहे. आणि घरबीर चालवण्यासाठी असं नवऱ्याला कमी पडत आहे, नवरा असंच असतला भाग नाही आहे. तर तुम्हीही तुमच्या मतामध्ये काय बोलता, तुम्ही तुमचं मत काय आहे यामध्ये तुम्ही तुम्ही कमेंटमध्ये कधी सांगू शकता. बायका काही बायका वेगळेच असतात पार, की ते इतके बाहेर इतकं छान असतात की ते चांगले कपडे घातलो म्हणजे आपण चांगलं नसतो, हे माझं मत आहे. आणि माझ्या लग्नाच्या आधीच्या पंचवीस वर्षात मी असं पाहिलेली आहे की ते इतक्या म्हणजे झोपडपट्टीत, ॲक्च्युली झोपडपट्टीच झोपडपट्टीत राहतात, पत्रे गळ गळणाऱ्या घरात, पत्रे झोपडीमध्ये राहत असतात आणि त्यांचं घर इतकं लहान असतं. तुम्ही चांगले कपडे घातला आणि बाहेर निघालात, ॲक्च्युली त्यांचं ते मतच मुलींचं वेगळं असतं की भारी दिसण्यासाठी ते ते भारी का दिसतात ते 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 मत मला ते ह्याच्यामध्ये विषयामध्ये घालायचं नाही आहे, ते त्या त्यांचं मतच ते ते मला घालायचं नाही मुलींचं. ते जे मी पंचवीस वर्षात मी मुलींचं बघितले, मी मी एक मुलगी होते पण मला संस्कार खूपच चांगले होते, असं माझं माझं मला कौतुक करून घ्यायचं नाही आहे. दुसऱ्यांचं सोडा, पण दुसऱ्यांचे आपण काढून आपलं एक आपण आपण वाईटच कर्म करतो. असं दुसऱ्यांच्या उणे देऊन मी किती चांगली आहे दाखवणं हे एक वाईटच असतं कर्म. तर सोडा मला ते विषय. हां, मी झोपडपट्टीचं का बोलत होते की ती झोपडपट्टीतली असली तरी पण ती भारी कपडे घालते, तिचं घर भाड्याचं असो, ती झोपडीतली असो, तुम्ही बाहेर स्टँडर्डपणा दाखवलं, भारी नक्क वाढवलं, नेलपेंट लावलो, केस मोकळं सोडलो, सँडल घातलो भारी, झालं तुम्ही भारी स्टँडर्ड घरातले आहेत असं नसतं. साधंसुद्धा राहिलं तरी पण आपण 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 आता मीही स्टँडर्डपणा करू शकतो, पण मला आवडत नाही, साधेपणाच राहायला आवडतं. तर मी हे का म्हणत होते, हां, तर एखादी व्यक्ती ती ती सुंदर दिसते ती म्हणजे आपल्या बाळाला सोबत इंग्लिशमध्ये बोलते बाहेर बाहेर खूप स्टँडर्डपणा दाखवते, हाय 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 फाय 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 राहत राहत बच्चा गुड बच्चा मेरा ते असं मी चिडवती आहे. सॉरी, ज्यांना मन दुखत आहे, पण तुम्ही तसं त्या स्टेटसप्रमाणे राहताच, त्या स्टेटसप्रमाणे बाळाला वाढवत नाही. आज मला त्या भाऊंनी सांगितलं की इंजिनियर बाई बाई पण कशी असते. मला वाटत होतं की तुम्ही खूप श्रीमंत लोक आहात, हाताखाली मावशी लावतात तुम्ही, कारण का बाळाला सांभाळायला वेळ नसतो, तुम्हाला लाखो रुपये कमवायचे असते. तुम्हाला खरोखरच तुम्ही चांगली आई असू शकता कधी, तुम्ही तुम्ही विचार करा. म्हणजे मी बाळाला मारते, रागवते, शिव्या देते, कारण की ते कधी कधी त्यांनी मला इतकं त्रास दे की त्यांना रागराग करते आणि इतकं त्रास देतात ते.
पप्पा आले. फोन तर
आणि ॲक्च्युली मला तसं वातावरण इथलं होतंच, मला तसं तोंडात आपण छान करायला, आपण छान बोलायला जात होतो, पण त्यांनी त्यांचं वातावरण आणलंच तसं.
केली का केली का?
आणि मी शिव्या दिल्या त्यांना तेच उलटून मला मिळालं आणि आप उलटून मिळालं मला, लेकरं बी तेच शिव्या देऊ लागलं. आणि हे जे आपण करतो तेच आपल्याला मिळतं. आणि मग मी सुधारण्याचा प्रयत्न केले, कारण की
का कशाला आला? जा ना, आम्ही खेळायला नाही आलो.
त्याचा मित्राला त्याला,
तू तुझा
आणि जे आपण करतो ते आपल्यालाच उलटून पडतं.
पप्पाची आली ते पप्पा आला
हे मला आत्ताच आता लगेचच मला मला समज म्हणजे म्हातारपणाचं वाट बघावं लागलं नाही की म्हणजे हे लेकरं मला रागाला आणत होते की काय, कारण हे घरचं वातावरण आहे ती वेगळी गोष्ट होती, ती लेकरंसुद्धा त्रास होत होते आणि खूप प्रेशर होतं एकत्र कुटुंबामध्ये मध्ये, ते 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 वेगळ्यामुळे माझं राग लेकरांवर निघत होतो. पण मी जॉबचं राग, मी तर नऊ आठ वर्ष झालं घरातच बसू, घरकाम घरकाम नुसतं घरातलंच घर आणि चूल आणि मूल, त्यामुळे मी घरातल्या कामाचं प्रेशर मी लेकरांवर टाकत होते. तसं नाही, एक वातावरण एक दूषित वातावरण होतं म्हणायला हरकत नाही. तर माझ्या मेंटॅलिटीचं, मानसिक आणि शारीरिक त्रासाचं माझ्या लेकरांना त्रास होत होतं, ते कामाचा त्रास नव्हतंच. आणि मी कामाचं बोलते, मी जे बायका काम एक आवड म्हणून करत आहेत त्यांचं बोलते आहे. तर मी माझी माझी देखील चूक सांगतेच, मी मी खूप सज्जन आहे असं मी दाखवत नाही. तर असो, तर एक व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विधी द्या, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य पण चांगलं तुमच्या नावाचं म्हणतो. श्री स्वामी समर्थ.
जय स्वामी समर्थ.